चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यातील आझाद युवा गणेश मंडळ मुरसा या मंडळाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गणेश उत्सव साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे गेली सलग चार वर्षे हे मंडळ गणेशोत्सवाचे आयोजन करत असून दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नागरिकांच्या उत्स्फूर्त सहभागाने हा उत्सव रंगतदार झाला. या दहा दिवसाच्या गणेशोत्सवात महिलांसाठी, पुरुषांसाठी आणि लहान मुलांसाठी विविध स्पर्धाचे आयोजन करण्यात आले होते. माइंड गेम, पोटॅटो रेस, रांगोळी स्पर्धा यांसारख्या अनेक मनोरंजक स्पर्धांमुळे वातावरणात उत्साहाचे रंग भरले. स्पर्धेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक स्पर्धकाला आकर्षक बक्षिसांनी गौरविण्यात आले. गणेशोत्सव केवळ मनोरंजन नव्हे तर संस्कृतीचे जतन करण्यालाही विशेष महत्त्व देण्यात आले. पारंपरिक पद्धतीने ढोलताशाचा गजर, भजन मंडळाच्या गजरात काढण्यात आलेली भव्य रॅलीमध्ये गावकऱ्यांना संदेश देणारे देखावे आणि लहान मुलांची वेशभूषा ही आकर्षणाचे केंद्र ठरले. शेवटी सर्व नागरिकांच्या उपस्थितीत बाप्पांना मनापासून निरोप देत आझाद युवा गणेश मंडळाने गणेशोत्सवाचा समारोप उत्साहात साजरा केला. Maharashtra live news reporter Umesh Gajalpelliwar, तालुका प्रतिनिधी, गडचिरोली.
आता गाडीवर मोबाईल नंबर नाही तर Emergency Q R code लावा, जे तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत करेल. बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.